आताची एक दुःखद आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. अकोले तालुक्यातील रेडे शिवारातील अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ राहणाऱ्या साई संदीप वाघ या दहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आज मंगळवारी दुपारी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. साई दहावीची परीक्षा देत होता आणि तो घरात अभ्यास करत असताना त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं आहे. दुपारी 3:30च्या सुमारास घरातील सदस्यांनी त्याच्या रूमचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र दरवाजा आतून बंद असल्यानं संशय निर्माण झाला. दरवाजा उघडल्यानंतर साईने गळफास घेतल्याचं आढळून आलं. त्यानंतर तातडीनं त्याला अकोले येथील भांडकोळी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु उपचार सुरू होण्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता. साईच्या आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकलं नाहीये. त्याच्या मृत्यूनं परिसरात शोककळा पसरली असून या घटनेबाबत अकोले पोलीस ठाण्यात साईच्या मामानं तक्रार नोंदवली आहे. मात्र कोणत्याही प्रकारच्या आरोपाचा उल्लेख फिर्यादीत केलेला नाही. मयत साई याचा मृतदेह आता अकोले ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. साईबागच्या आत्महत्येनं अकोले तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यानं केलेली आत्महत्या म्हणजे विद्यार्थ्यांवर परीक्षेचा ताण होता का, असाही प्रश्न यातून उपस्थित होत आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Akole, Ahilyanagar.